लढेंगे, जमीन आमच्या हक्काची, अरे कोण म्हणतं देत नाही.
बिऱ्हाड आंदोलनाचा आज तिसरा दिवस. आदिवासींना मारहाण करणाऱ्या व त्यांचे घर तोडणाऱ्या भूमाफियांवर कारवाई झालीच पाहिजे. मालेगाव, दिनांक 18 मार्च 2025 रोजी अपर जिल्हाधिकारी कार्यालय मालेगाव येथे आदिवासी बांधवांनी बिऱ्हाड आंदोलन सुरू केले आहे. सदर आंदोलनाचा आज तिसरा दिवस. आंदोलक आंदोलनावर ठाम. 27 मार्च रोजी आदिवासी बांधवांना न्याय न मिळाल्यास मालेगावहून नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर निघणार पायी दिंडी.
वर कारवाई, प्रशांत पाटीलवर कारवाई, सुभाष चोरडियावर कारवाई. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? भूमाफियांवर कारवाई. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे असं कसं देत नाही?
लढेंगे, लढेंगे. कौन लड़ेगा? कौन लड़ेगा? कौन?
दादा, काय सांगाल, हे जे बिराड आंदोलन आहे, आता कितवा दिवस आहे आज?
आज
आंदोलन करत आहात?
बिऱ्हाड आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. मालेगाव शहरातील दौलती शाळेजवळ 107 नंबर गटाची शेती आहे. या शेतीमध्ये आदिवासी बांधव 170 वर्षापासून राहत होते, परंतु सुभाष चोरडिया, प्रशांत पाटील आणि मालेगाव कॅम्पचे पोलीस निरीक्षक गडकरी मॅडम यांनी मिळून या आदिवासींचे घरं पाडली, यांना मारझोड केली आणि एवढं होत असताना गडकरी मॅडमांनी उलट आदिवासी बांधवांना धमकी दिली की तुम्हाला जेलमध्ये टाकू आणि ज्यांना मारहाण झाली, ज्यांचे घरं तोडण्यात आले, त्यांनाच गडकरी मॅडमांनी 5 तास पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवले. म्हणजे आज मालेगाव शहरामध्ये कायदा सुव्यवस्थेचा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. भूमाफिया आणि हे जर असे नंगानाच करत असतील तर पोलीस प्रशासनावर कोणाचाही विश्वास राहणार नाही. पोलीस निरीक्षक गडकरी मॅडमांमुळे आज मालेगाव पोलीस प्रशासनाची मान खाली जाते आणि पोलीस प्रशासनावर आज लोक प्रश्न उपस्थित करत आहेत. एका गडकरी मॅडमांमुळे आज पूर्ण पोलीस प्रशासनाची इज्जत जाते. म्हणून गडकरी मॅडमांना बडतर्फ केलं पाहिजे. ज्या भूमाफियांनी आदिवासींचे घरं तोडले, त्यांना मारहाण केली, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. अन्यथा गुन्हे दाखल झाले नाही तर 27 मार्चला आम्ही नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर पायी दिंडी नेणार आहोत.
आज आम्ही कलेक्टर साहेबांच्या ऑफिसवरती आम्ही आज बिराड आंदोलन आमचं 3 दिवसापासून चालू आहे. गट नंबर 107 मधील ज्या भूमाफियांनी, ज्या पोलीस स्टेशनच्या PIनी जे नंगानाचपणा केला, या नंगानाच्या विरोधात आम्ही इथं उपोषणाला, आंदोलनाला बसलो आहे. आज सलग तिसरा दिवस आहे, कुठल्याही अधिकाऱ्याला जाग आली नाही अजूनपर्यंत. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, 70, 40 ते 50 टेम्परेचरमध्ये म्हातारे लोक, लहान लहान मुलं रात्रभर दिवसभर इथं या रोडावर बसलेले आहेत. प्रशासनाला अजूनपर्यंत जाग आली नाही. या प्रशासनाला वरच्या कोणाचा तरी हक्काचा हात आहे. जसं बीडमध्ये हक्काचा हात असतो तसा मालेगावमध्ये प्रशासनाला वरती होय कोणत्या तरी हक्काचा हात आहे. कारण या गरीब आदिवासींना न्याय देण्यासाठी या मालेगाव तालुक्यामध्ये कोणताही राजकीय पुढारी पुढे येत नाही. आज वंचित बहुजन आघाडी लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वात हे आंदोलन चालू आहे. तरी येणाऱ्या काही दिवसात आम्ही कलेक्टर साहेबांच्या ऑफिसवरती नाशिक येथे पायी दिंडी काढणार आहोत. यांची दखल घ्यावी. जे त्याला जे काही पुढे होईल त्याला सर्वस्वी जबाबदारी प्रशासन राहील.